महाराष्ट्रासह विविध राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या पुसेगाव येथील परमपूज्य श्री सेवागिरी महाराजांचा सत्याहत्तराव्या पुण्यस्मरणनिमित्त रथोत्सव सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले व ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते पूजन करून कृष्णा खोरे पाटबंधारे उपाध्यक्ष महेश शिंदे, आमदार शशिकांत शिंदे, विविध मान्यवरांच्या व लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये सेवागिरी महाराज की जय घोषणेने मोठ्या उत्साहपूर्वक संपन्न झाला.
बाबा, काय सांगाल आज अ, यात्रेच्या निमित्त?
आज परमपूज्य सेवागिरी महाराजांच्या या संजीवन समाधीचा रथोत्सव आहे, सत्याहत्तरावा रथोत्सव आहे आणि त्यानिमित्तानं मला इथं आमचे सहकारी आमदार माननीय महेश दादा आणि ट्रस्टचे डॉक्टर साहेब आपले सुरेशजी जाधव आणि सर्वांनी बोलवलं, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आज सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद घेऊन महाराष्ट्रात पुढं काम करण्याला सुरुवात ही आम्ही सगळ्यांनीच केली आहे आणि नक्कीच आज ज्या जबाबदाऱ्या राज्यामध्ये मंत्री म्हणून माझ्यावर दिल्यात त्या जबाबदारीच्या माध्यमातून आणि माझ्या विभागाच्या माध्यमातून या देवस्थान आणि पुसेगाव गावासाठी जे काही सुविधा देता येईल तो प्रयत्न माझा राहील. थोडंफार आता जी चर्चा झाली की रिंग रोडच्या बद्दल काहीतरी निर्णय झाला पाहिजे, कारण त्यासाठी पण मी महेश दादा आणि आम्ही प्रयत्नशील राहू. माझी विनंती हीच आहे की ग्रामस्थांनी पण आम्हाला सहकार्याची भूमिका घ्यावी, कारण नुसतं म्हणजे एकतर्फी काम होऊ शकत नाही. सर्वांनी सहकार्य केलं तर स्पीडनं हे काम होऊ शकतं आणि नक्कीच महेश दादांबरोबर दादांच्या मार्गदर्शनाखाली आज आमदार म्हणून ते इथं काम करतात, त्यामुळे त्यांना बरोबर घेऊन हा प्रश्न जो आहे तो लवकरात लवकर आम्ही संपवू.
बाबा, या ठिकाणी आपण कोरेगाव मार्गावरती आम्हाला पाहिला असेल की खूप मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते, ती कशी सोडवली जाईल ह्याच्यातून?
नाही, आता कोरेगावमध्ये सुद्धा जी होणारी कोंडी आहे ती कारखान्याची जी ऊस वाहतूक चालू होती त्याच्यातनं जास्त होती, पण त्याच्यासाठी पण काही मार्ग म्हणजे योग्य काय पर्याय काढता येतात का, त्याच्यासाठी काही वेगळे उपाय करता येतात का, हा आम्ही थोडंफार अभ्यास करून त्यावर नक्की निर्णय घेऊ. कारण कालच मला वाटतं एक बातमी होती की ते ऊसाच्या वाहतुकीमुळं मुलीचा काहीतरी ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला, तेव्हा असंच हे आहे. पण नक्कीच महेशदादांना बरोबर घेऊन कोरेगावच्या पण वाहतूक कोंडीवर आम्ही मार्ग काढू. सार्वजनिक बांधकाम विभाग ह्यात लागेल ती मदत नक्की करेल.
महाराजांच्या संजीवन समाधीची यात्रा आज मोठ्या उत्साहानं या मतदारसंघामध्ये साजरी होते. याला श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले आणि श्रीमंत छत्रपती शिवेंद्र बाबा जयाभाऊ हे सगळेच मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा या ठिकाणी आले. मी त्यांचा आभार मानतो. त्यांनी आजपर्यंत भरभरून प्रेम आमच्या जनतेला खटाव त्यांच्या वडिलांनी पण दिलं, अभयसिंह महाराजांनी सुद्धा फार मोठं प्रेम आमच्या जनतेला दिलं होतं. त्याच पद्धतीनं शिवेंद्र बाबा सुद्धा ताकद आम्हाला सगळ्यांना देतील आणि जे काही प्रश्न असतील ते निश्चित या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून मार्गी लावले जातील.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.